हॅलो व्ह्युअर्स, आता आपण पाहणार आहोत इंद्रायणीचा नऊ सप्टेंबरचा भाग. वेंकू महाराज चांगदेव महाराजांना म्हणतात की तुमचे पाय आमच्या वाडीला लागले हे आमचे परमभाग्य. त्यानंतर चांगदेव महाराज वेंकू महाराजांना रामकृष्ण हरी म्हणतात आणि निघायला लागतात. वेंकू महाराज विचार करतात, यांना आमच्या कीर्तनाविषयी कसं माहिती झालं? त्यामुळे वेंकू महाराज चांगदेव महाराजांना थांबवतात आणि विचारतात की तुम्हाला आमच्या कीर्तनाविषयी कुणी सांगितलं? तेव्हा चांगदेव महाराज म्हणतात, कुणी सांगितलं कशाला पाहिजे, आमच्या वल्लभला तुमच्या कीर्तनाचा व्हिडिओ मिळाला तर आपण वल्लभलाच विचारू की तुम तो व्हिडिओ त्याला कुठून मिळाला. ते वल्लभला बोलवतात आणि विचारतात. तेव्हा वल्लभ म्हणतो की मला तो व्हिडिओ विंजे महाराजांनी पाठवला होता. हे ऐकून वेंकू महाराजांना सर्व कटकारस्थान हे विंजे महाराजांनी केले आहे हे समजते. इकडे मंदिरात इंद्रायणी सर्व मुलांबरोबर माझ्या मामाचं पत्र हरवलं हे खेळत असते. त्यावेळी तिचे लक्ष आत्तोबांकडे जाते. आत्तोबा एका खिडकीजवळ नाराज उभे असतात. तेव्हा ती त्यांच्याजवळ जाते आणि विचारते, काय झालं आत्तोबा? तेव्हा आत्तोबा बोलतात की इंद्रायणी, तू त्या आजींना असं का सांगितलं की तुझा बाप मी आहे म्हणून? मग इंद्रायणी बोलते, हे खरं नाही आहे का? तेव्हा आत्तोबा बोलतात, हे खरं आहे गं, तू माझी मुलगी आहेस, पण तू खूप मोठी आहेस, मी त्या पात्रतेचा नाही. तेव्हा इंद्रायणी बोलते की आत्तोबा, तुम्ही आणि वेंकू महाराज माझे बाप माऊली आहेत आणि विठोबा माझा पाठीराखा आहे. हे ऐकून आत्तोबांच्या डोळ्यात अश्रू येतात. इंद्रायणी बोलते की त्या आजी आधीच किती दुःखी आहेत आणि आपण त्यांना हे सांगून अजून दुःखी करायचं का की माझे आईवडील मी जन्मताच मेले आहेत. तेव्हा आत्तोबा बोलतात की इंदू, तू खूप मोठी झाली आहेस. तेव्हा इंद्रायणी बोलते की किती मोठी झाली आहे असं बोलत ती खिडकीवर चढते. तर आत्तोबा बोलतात की आभाळा एवढी मोठी झाली आहेस, चल आता उतर खाली, पडशील. असं म्हणत आत्तोबा इंदूला खेळायला पाठवतात आणि तीही हसत हसत जाते. इकडे वेंकू महाराज विंजे सरकारांच्या खोलीत येतात. वेंकू महाराजांना बघून विंजे सरकार बोलतात, अरे बापरे, छोटे सासरे बुवा, या या, तुम्हाला काही मदत हवी आहे का, पैसे हवे आहेत का? हे ऐकून वेंकू वेंकू महाराज बोलतात, मला काहीही नकोय, पैशांची मदतही नकोय, ती व्यवस्था झाली आहे. मग विंजे सरकार बोलतात, काही काम आहे का? तर वेंकू महाराज बोलतात, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं काम आहे. तुम्ही आमच्या कीर्तनाचे व्हिडिओ आमच्या परवानगीशिवाय कुणालाही पाठवत जाऊ नका. तेव्हा विंजे सरकारांना थोडं लक्षात येतं आणि ते वेंकू महाराजांना म्हणतात की नाही, आम्ही कुणालाही व्हिडिओ पाठवले नाही. तेव्हा वेंकू महाराज म्हणतात की तुम्ही चांगदेवांना व्हिडिओ पाठवले आहे वल्लभला. तर वेंकू बिर्जे म्हणतात की नाही, मी कुणालाही व्हिडिओ पाठवले नाही आहे. वेंकू महाराज म्हणतात की मी तुम्हाला शेवटचं सांगतो, यापुढे आमच्या परवानगीशिवाय आमचे व्हिडिओ पा व्हायरल करायचे नाही. तेव्हा प्रेमनाथ विंजे थोडे घाबरतात आणि म्हणतात, नाही अहो, तो व्हिडिओ आधीच व्हायरल झाला होता आणि तो एकीकडून दुसरीकडे, दुसरीकडून तिसरीकडे असा जात जात वल्लभरावांपर्यंत पोहोचला असेल. तेव्हा वेंकू महाराज म्हणतो म्हणतात की मी चांगल्या याच्यात सांगतो आहे, तुम्ही आमच्या परवानगीशिवाय आमचे व्हिडिओ व्हायरल करायचे नाही. तेव्हा प्रेमनाथ विंजेंच्या लक्षात येतं की आपले कटकारस्थान वेंकू महाराजांना माहिती झाले आहेत. तर तेव्हा ते घाबरतात आणि बोलतात की बहुतेक आम्हाला कुणाचा फोन येत आहे किंवा मेसेज येत आहे. तेव्हा वेंकू महाराज बोलतात की आमचा मेसेज लक्षात ठेवा. इकडे मंदिरात काही लोक आसरा घेण्यासाठी आलेले असतात आणि ते ते निघ निघायला निघतात. तेव्हा वेंकू महाराज त्यांना म्हणतात की आता गावातली व्यवस्था व्यवस्थित आहे ना, पाणी ओसरले आहे ना? तेव्हा ते लोक हो बोलतात आणि वेंकू महाराजांची भेट घेतात आणि इंद्रायणीची देखील भेट घेतात. इंद्रायणीवर त्यांचे खूप प्रेम असते. ते सर्व इंद्रायणीचे खूप खूप आभार मानतात आणि आपापल्या गावाला जायला निघतात. इकडे इंद्रायणी, गोपाळ महाराज, अधोक्षज महाराज आणि त्यांचे काही मित्र हे सर्व मिळून गणपती बाप्पाचे डेकोरेशन करत असतात. गोपाळ महाराज त्यांना सांगत असतात की कसं करायचं, त्याप्रमाणे सर्व जर जण प्रयत्न करत असतात. काही जण चुकत असतात आणि अधूनमधून हसतही असतात. तेवढ्यात गोपाळ महाराज म्हणतात, इंद्रायणी खूप भूक लागली आहे ग, काहीतरी खायला दे. तेव्हा इंद्रायणी म्हणते की नारायणी ताईने ताईने वड्या बनवल्या आहे, त्या मी घेऊन येते. तेवढ्यात अधोक्षज महाराज इंद्रायणीला आवाज देतात आणि म्हणतात, मी देखील येतो तुझ्यासोबत. इंद्रायणी म्हणते, चालतंय चल. तेवढ्यात गोपाळ महाराज म्हणतात, कशाला, इथं खूप कामं पडले आहे, इंदू तू एकटीच लवकर जा आणि घेऊन ये, आपल्याला खूप कामं करायची आहेत. गोपाळ महाराज पुन्हा सगळ्यांकडून काम करून घेतात. इंद्रू इंदू एकटीच जायला निघते. एकटीच जात असताना रस्त्याच्या कडेला तिला काहीतरी ठेवल्याचे जाणवते. ती बघते तर तिथे लाल कपड्यामध्ये एक मूर्ती झाकलेली असते आणि त्यासमोर दिवा लावलेला असतो. इंदू आजूबाजूला बघते आणि विचारते, ही मूर्ती कुणाची आहे? इंदू थोडी मागे जाऊन सुद्धा विचारते की मी शेवटचं विचारत आहे, ही मूर्ती कुणाची आहे, पटकन सांगा. पण कुणाचाही आवाज येत नाही. इंदू परत गणपतीच्या मूर्तीकडे येते तर तिथे फक्त एक चिठ्ठी ठेव ठेवलेली आहे. इंदू चिठ्ठी उघडून वाचते. त्यात लिहिलेलं असतं की ही मूर्ती ज्याला सापडेल त्याने ह्या मूर्तीची सेवा करायची.
त्यांना हवं तितक्या दिवस ते ह्या मूर्तीची सेवा करू शकतात. हे वाचून इंद्रायणी परत मूर्तीसमोर येते आणि हात जोडते आणि ती मूर्ती घेऊन जाते. इकडे विंजे सरकार किचनमध्ये काजू बदाम खात असतात. तेवढ्यात आनंदीबाई येतात आणि त्या म्हणतात की आउटगोईंग बंद झालेली दिसते. आनंदीबाईंचा आवाज ऐकून विंजे सरकार म्हणजे प्रेमनाथ घाबरतो आणि त्याच्या हातून काजू बदामची बरणी खाली पडते. तेव्हा आनंदीबाई विचारते की कधीही न भेटल्यासारखे काय काजू बदाम खात आहेत चोरून लपून, व्यवस्थित बसून खा. तेव्हा विंजे म्हणतात की मी कुठे चोरून लपून खात आहे, मी तर व्यवस्थित बसून उभा राहून खातो आहे, मी कुठे लपून खात आहे. तर आनंदीबाई म्हणतात की मी कुठून तुमच्यासोबत माझ्या नारायणीचे लग्न लावून दिले कुणास ठाऊक. आणि प्रेमनाथ विंजे म्हणतात, सासूबाई असे काय बोलतायत? तर आनंदीबाई म्हणतात की मी कुठे तुमच्याशी बोलत बसले आहे, मला मीटिंगला जायचे आहे. तेव्हा विंजे म्हणतात, कोणती मीटिंग, कसली मीटिंग? तेव्हा आनंदीबाई म्हणते, कोणी जात असताना टोकायचे नाही हे माहीत असून देखील विचारलं ना, मी गणेश मंडळाच्या मीटिंगला जात आहे, तिथली मी अध्यक्ष आहे. तेव्हा प्रेमनाथ विंजे म्हणतात, अध्यक्षबाई तुम्ही मागच्या दाराने का जात आहात? तेव्हा आनंदी म्हणते, कारण मागच्या दाराने मंडळ जवळ पडतं म्हणून. आनंदीबाईला खूप राग येतो आणि ती जायला निघते आणि पुन्हा एकदा मागे बघून जोरजोरात ओरडू लागते, नारायणी नारायणी नारायणी. तेवढ्यात तिथं नारायणी येते आणि आनंदीबाई तिला म्हणते की एक बोका सर्व काजू बदाम खात आहे, ती काजू बदामची बरणी घे आणि माझ्या खोलीत नेऊन ठेव. नारायणीला कळतं की आई कुणाबद्दल बोलत आहे आणि आनंदी निघून जाते. तेव्हा नारायणी प्रेमनाथजवळ जाते आणि ती बरणी घ्यायला घेते. प्रेमनाथ ती बरणी स्वतःकडे ओढतो, नारायणी ती बरणी स्वतःकडे ओढते. प्रेमनाथ तिला विचारतो, तू खाणार का? ती मानेनेच नाही बोलते आणि बरणी घेऊन आईच्या खोलीत नेऊन ठेवते. इकडे वेंकू महाराज आणि शकुंतलाताई बोलत असतात. वेंकू महाराज सांगतात की मलाही गणपती मंडळात मीटिंगसाठी बोलावले आहे, पण मी नकार दिला. शकुंतलाताई म्हणतात की तुम्ही जायला हवे होते, सार्वजनिक गणेश उत्सव आहे, तसंही आपल्या घरामध्ये कुठे गणपती बसतो. तेवढ्यात इंद्रायणी ती गणपती मूर्ती घेऊन येते आणि वेंकू महाराज आणि शकुंतलाताई त्या गणपती मूर्तीकडे पाहत इंद्रायणीला विचारतात, अगं कुठून आणलीस ही मूर्ती? इंद्रायणी ती मिळालेली चिठ्ठी वेंकू महाराजांजवळ देते. त्यात लिहिलेलं असतं, ही गणपती मूर्ती ज्याला मिळेल ही मूर्ती त्याची.
गण वेंकू महाराज विचारात पडतात. तर शकुंतला ताई बोलतात की अहो एवढा काय विचार करतात, आपण आपण आपल्या घरी बसवूया नाही गणपतीची मूर्ती. तेव्हा वेंकू महाराज म्हणतात, अगं तुला एवढं सोपं वाटतं का ते? गणपतीची सेवा करावी लागते, त्याची मनोभावे पूजा करावी लागते. तेव्हा शकुंतलाताई बोलतात की हो आपण करूया ना. तेव्हा वेंकू महाराज बोलतात की अगं दरवर्षी गणपती बसवायला लागतो, असं नाही की ह्या वर्षी बसवला आणि पुढल्या वर्षी नाही. तेव्हा शकुंतला म्हणते, अहो आपण करूयात ना, मा मी करेल ना सगळं आणि इंदू आहेच माझ्या मदतीला. तेव्हा इंदू बोलते, हो आपण सर्व करूया. तेव्हा शकुंतलाचा उत्साह वेंकू महाराज बघतात. तेव्हा शकुंतला म्हणते, अहो असे काय करतात, आता गणपतीची मूर्ती आपल्या दारापर्यंत आली आहे आणि आपण त्यांना असंच परत पाठवायचं का? तेवढ्यात तिथे गोपाळ महाराज आणि सर्व मित्र येतात आणि गोपाळ महाराज बोलतात, काय गं इंदू, तुला काय करायला पाठवलं होतं, किती भूक लागली आहे आणि तू इथे काय करते आहेस? तेव्हा वेंकू महाराज बोलतात, अरे शकुंतला ताई पण बोलतात की अरे बघा तर इंदूने काय आणलं आहे. तेव्हा इंदू बाजूला होते आणि गणपतीची मूर्ती बघून सर्व मुले खुश होतात. तर मुले विचारतात, कोणाची आहे ही मूर्ती, कोणाच्या घरी बसणार आहे गणपती? तेव्हा वेंकू महाराज म्हणतात की अरे आपल्याच घरी हा गणपती बसणार आहे, आता विचारू नका, सर्वजण गणपती बाप्पाच्या तयारीला लागा, सजावटीला लागा.